आपण ज्या वेळेला पंढरपुरामध्ये जातो, चंद्रभागेमध्ये स्नान करतो आणि नंतरच आपण भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन पुढे भगवंताच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी जातो. पण त्यावेळेस आपल्याला या महाद्वाराच्या बाहेर संत नामदेवांच्या पायरीचं आपण दर्शन घेतो ना, त्याच वेळेस आपण संत चोखोबांच्या समाधीचंही दर्शन घेतो. संत चोखोबा म्हणजे अफाट भक्ती पांडुरंगाची. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत संत चोखोबाच्या समाधीचं रहस्य, की देवानं सांगितलं की माझं दर्शन घ्यायच्या अगोदर माझ्या भक्ताचं दर्शन घ्यावं लागेल. आणि आज आपण या संत चोखोबांच्या समाधीची रहस्यमय ची माहिती ऐकणार आहोत. ही माहिती ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येईल की देवाची भक्ती करावी तरी कशी, एकनिष्ठ किती असावी, याचं ज्वलंत उदाहरण शेकडो वर्षापूर्वी संत चोखोबांनी आपल्या समोर ठेवले हो. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, आवडला तर लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा हा तालुका आहे आणि या ठिकाणी मेहुणा नावाचं गाव आणि या गावामध्ये संत चोखोबांचा जन्म झाला. परंतु परिस्थिती गरीब आणि यासाठी संत चोखोबांना आपल्या पोटा पाण्यासाठी म्हणजेच उदरनिर्वाहासाठी संत चोखोबा पंढरपूरमध्ये आले. आता पंढरपूरमध्ये आल्यानंतर भगवंताची भक्ती करत होते. प्रत्येक क्षण भगवंताचा, प्रत्येक क्षण दिवसभर काम करायचं, परंतु काम करता करता भगवंताची भक्ती करायचीच. सकाळी लवकर उठावं, भगवंताचं नामस्मरण करावं, चंद्रभागेमध्ये स्नान करावं आणि पंढरपूरची प्रदक्षिणा घालावी आणि नंतर पांडुरंगाच्या राऊळाकडे जायचं आणि लांबूनच पांडुरंगाला दंडवत घालायचा, लांबून भगवंताच्या पाया पडायचं. कारण मंदिरात कुणी येऊन देत नव्हतो, ब्राह्मण मंडळी संत चोखोबांना आत येऊन देत नव्हती, कारण जातीवाद भयंकर होता. आता संत चोखोबांचा हा नियम हा दररोजचा होता. आणि संत चोखोबा एके दिवशी पंढरपूरच्या मंदिराच्या राऊळाच्या बाहेर होते, महाद्वाराच्या लांबच, आणि त्या ठिकाणची लोक चेष्टा त्यांची करू लागले. चोखोबा, अरे एवढी पांडुरंगाची भक्ती करतो, भगवंत तुला दिसतो का रे? आणि एवढी जर भक्ती असेल तुझी तर भगवंत तुला मंदिरात घेऊन का जात नाही? पुजाऱ्यांचा हा प्रश्न ऐकून संत चोखोबा त्या ठिकाणी म्हणाले, अहो सूर्य आकाशामध्ये असतो पण तो सगळ्यांना प्रकाश देतो ना, तसाच माझा पांडुरंग जरी मंदिरात असला तरी त्याचं तेवढंच प्रेम माझ्यावरती आहे आणि माझं सुद्धा तेवढंच प्रेम माझ्या पांडुरंगावरती आहे, असं म्हणले आणि चोखोबा आपल्या कामासाठी निघून गेले. रात्र झाली, चोखोबा विचार करत होते, देवा तुझं दर्शन मला का रे होत नाही, प्रत्येक क्षण मी तुझं नाव घेतोय. आणि त्या क्षणी जी घटना घडली बघा, संत चोखोबांना प्रत्यक्ष पांडुरंग मंदिरात घेऊन गेले. मंदिराचे टाळे खोलले गेले आणि मंदिरामध्ये संत चोखोबांना पांडुरंग घेऊन गेले. संत चोखोबांनी भगवंताच्या पायावरती मस्तक ठेवलं. प्रत्यक्षात देव बोलू लागले. आता या ठिकाणी मंदिरातल्या असणाऱ्या एका पुजाऱ्यानं पाहिलं की मंदिराला टाळा लावला आणि गाभाऱ्यातून आवाज कुठून येतो. त्यानं 4-5 लोकांना सांगितलं आणि सगळे मिळून गेले. मंदिराचा दरवाजा खोलला, टाळा खोलून पाहिलं तर संत चोखोबा पांडुरंगाच्या पायावरती मस्तक ठेवून थांबलाय. पुजाऱ्यांनी बाजूला खेचलं, अरे तो आत गेलास कसा? संत चोखोबांनी सांगितलं, अहो पांडुरंगाने मला आत नेले. आणि त्यावेळी पुजारी त्या ठिकाणी म्हणाले, अरे तू पापी आहेस, मंदिराचं पावित्र्य नष्ट झाले तुझ्यामुळं. संत चोखोबांना धरून, हाताला धरून त्या पुजाऱ्यांनी बाहेर काढलं, धक्का देऊन बाहेर काढलं. संत चोखोबांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. नुसतंच बाहेर काढलं नाही, त्या ठिकाणी पुजाऱ्यांनी सगळे पुजारी जमा झाले आणि चोखोबांना सांगितले, तू फार मोठं पाप केलंस, मंदिराचं पावित्र्य नष्ट केलंस, आजपासून तुला पंढरपूरमध्ये आत येता येणार नाही, गावाच्या बाहेर राहावं लागेल. आणि संत चोखोबा अगदी मन दुःखी झालं. भगवंताचं नामस्मरण करत चोखोबा पंढरपूरच्या बाहेर पडले. म्हणजे चंद्रभागा नदी पार करून चोखोबा राहू लागले. एक लिंबाचं झाड होतं, छोटीशी झोपडी उभारली होती आणि संत चोखोबा त्या ठिकाणी राहू. परंतु भगवंताचं नामस्मरण हे चालू होतं. दररोजचं नामस्मरण करायचं, चंद्रभागेमध्ये स्नान करायचं. आता पंढरपूरची प्रदक्षिणा घालू शकत नव्हते, महाद्वाराच्या समोर जाऊ शकत नव्हते, मग लांबूनच पाया पडायचं. दिवसामागून दिवस चालले होते आणि एके दिवशी संत चोखोबांनी चंद्रभागेमध्ये स्नान केलं, भगवंताचं नामस्मरण केलं आणि देवाला म्हणले, देवा मी एवढा पापी आहे का की तुझ्या मंदिराच्या समोर सुद्धा मी येऊ शकत नाही, तुझ्या पाया सुद्धा पडू शकत नाही, देवा मी काय करू? आणि अखंड विश्वाच्या मालकाला काळजी पडली बघा रावळात तिकडं. आणि पंढरीचा पांडुरंग मंदिरातून निघून चंद्रभागेच्या तीरी चंद्रभागा नदी पार करून संत चोखोबा ज्या ठिकाणी राहत होते त्या झोपडीमध्ये प्रत्यक्ष पांडुरंग आला. चोखोबांना गगनात मावेनासा आनंद झाला. संत चोखोबा म्हणाले, देवा तुम्ही आला माझ्यासाठी. अरे चोखोबा मला भूक लागली, जेवण कर, जेवायला वाढ. हे उत्तर ऐकतात चोखोबांच्या पत्नीला सुद्धा आनंद झाला. सुंदर असं जेवण तयार केलं. अखंड विश्वाचा मालक चोखोबाच्या झोपडीत बसला आणि जेवायला बघा, जेवायला काय, भाकरी आणि दही. परिस्थिती गरीब चोखोबांची. त्याच वेळेस पुजारी होता मंदिरातला, तो चोखोबांच्या सारखा पाठीमागे राहायचा. तो एका झाडावरती बसून पाहत होता की नक्की काय चाललंय या झोपडीत. चोखोबा तर बोलतात, परंतु देव त्याला दिसत नव्हता पुजाऱ्याला. चोखोबा आपल्या पत्नीला सांगत होते की अगं हळूच वाढ, देवाच्या पितांबरावरती पडेल.
आणि त्या ठिकाणी दही सांडलं बघा. चोखोबा रागवले. ह्या त्या पुजाऱ्याला ऐकू आलं, परंतु त्याला देव दिसत नव्हता. आणि त्याच वेळी ज्या लिंबाच्या खाली झोपडी होती त्या लिंबावरती एक कावळा बसला होता. चोखोबा त्या ठिकाणी कावळ्याला म्हणला, अरे देव खाली जेवत्यात, तुला कळत नाही का? तो कावळा काय करायचा की लिंबाच्या ज्या लिंबोळ्या आहेत त्यावरून फेकायचा चाखून. कावळ्याला ओरडले चोखोबा आणि त्याच क्षणी त्या ब्राह्मणाला राग आला. झाडावर बसून पाहत होता. त्याला वाटलं की चोखोबा मलाच कावळा म्हणाले. हा ब्राह्मण घाईघाईनं खाली उतरला सोगा धरून आणि झोपडीपाशी जाऊन संत चोखोबांच्या कानफडाधिक त्यांनी मारली हो, गालात मारली चोखोबांच्या. ची बोट चोखोबांच्या गालावरती उठली होती. आणि रागारागाने हा ब्राह्मण परत छिछी करत चंद्रभागेमध्ये गेला, स्नान केलं आणि तो मंदिराकडे निघून गेला. आणि मंदिरात गेल्यानंतर त्यानं पाहिलं की प्रत्यक्षात पांडुरंगाच्या गालावरती ही पाची बोटं उठलेली, गाल सुजलेला, पितांबरावरती दही सांडलेलं आणि ती सगळी घटना चोखोबांच्या त्या ठिकाणचा आवाज त्या पुजाराच्या कानात घुमू लागला. आणि पुजाराला समजलं की खरंच देव चोखोबांच्या झोपडीमध्ये जेवायला गेला होता. त्यानं क्षणाचा विलंब न होता तो पुजारी पळत सुटला चोखोबांच्या ज्या ठिकाणी चोखोबा राहत होता नदीच्या पाड्याला तिकडं, आणि चोखोबांच्या पाया पडला. चोखोबा मी चुकलो, तुम्ही चला मंदिरात पहिलं. चोखोबांना तो मंदिरात घेऊन आला आणि संत चोखोबा पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झालं, डोकं ठेवलं आणि प्रत्यक्षात आलिंगन दिलं बघा पांडुरंगाला चोखोबांनी. आणि चमत्कार झाला त्या ठिकाणी की पांडुरंगाच्या गालावरची जी पाची बोटं होती, गाल सुजला होता, त्याची सूज निघून गेली हो. आणि तो पुजारी चोखोबांची माफी मागू लागला. एवढी भगवंताच्या भक्तीची ताकद बघा. पुढे नंतर संत चोखोबांना दररोज दर्शन पांडुरंगाचं होऊ लागलं. पुजाऱ्यांनी परवानगी दिली. त्यांना कळालं की देव हा संत चोखोबापाशी, भक्तीची ताकद कळाली. काही दिवसांनी अशी घटना घडली बघा की संत चोखोबा आपल्या पोटा पाण्यासाठी मंगळवेढ्याला गेले आणि जो मंगळवेढ्याचा किल्ला आहे त्याच्या तटबंदीचं काम चाललेलं होतं. आणि तटबंदीचं काम चालू असताना ती भिंत पडली हो. भिंत पडल्याबरोबर जेवढे मजूर काम करत होते त्या भिंतीच्या खाली घावले आणि मृत्युमुखी पडले. त्या ठिकाणी चोखोबा होते, चोखोबांचा सुद्धा मृत्यू झाला. हा कुणाचंही शरीर त्यात समजत नव्हतं की कोण कोण, असं शरीर समजत नव्हतं, अशी अवस्था झालेली होती. प्रत्यक्ष भगवंताला काळजी पडली आणि भगवंतांनी संत नामदेवांना सांगितले, नामा अरे जा, माझ्या चोखोबांच्या अस्थी तू मंगळवेढ्याने घेऊन ये. आता संत नामदेव म्हणले, चोखोबांच्या अस्थी ओळखायच्या कशा? भगवंताने सांगितलं की ज्या हस्तीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या अस्थी चोखोबाच्या आहेत. आता संत नामदेव लगेच गेले मंगळवेढ्याला. सगळे हाडामासांचा ढीक पडलेला त्या ठिकाणची हस्ती म्हणजे हाड घ्यायचं आणि कानाला लावायचं, विठ्ठल विठ्ठल म्हणलं तरच ते हाड जवळ ठेवायचं आणि विठ्ठल जी नाही म्हणलं ते फेकून द्यायचं. असं चेक करता करता बघा संत नामदेवांनी सगळी हाडं चेक केली बघा. आणि ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल आवाज येत होता, एवढी अफाट भक्ती हो. शरीर जरी गेलं तरी लक्षात ठेवा, हाडातून सुद्धा आवाज विठ्ठल विठ्ठल येत होता. अशी अफाट भक्ती संत चोखोबांची. सगळी जी हाडे आहेत संत चोखोबांची ती संत नामदेव घेऊन आले पंढरपूरला. आणि मित्रांनो, जे महाद्वार आहे पांडुरंगाच्या राऊळाचं, त्या महाद्वाराच्या बाहेर संत चोखोबांची समाधी संत नामदेवांनी तयार केली आणि त्या ठिकाणी स्वतः जी पायरी आहे त्या संत नामदेवांची. तर मित्रांनो, जो इतिहास आहे तर संत चोखोबांच्या समाधीचा असा आहे बघा. एवढी अफाट भक्ती, शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी संत चोखोबा आजही त्या ठिकाणी आहेत बघा. म्हणजे त्यांच्या हस्तीमधून जो आवाज येत होता विठ्ठल विठ्ठल, एवढी भक्ती हो. म्हणून आपण पंढरपूरला गेला असताना संत चोखोबांच्या समाधीच्या नक्की नतमस्तक व्हा आपण, मगच आपल्याला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घडल आणि पंढरपूरची वारी आपली पूर्ण होईल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. पंढरपूरला जर गेला असताल तर आम्हाला नक्की सांगा की आम्ही गेलो आणि संत चोखोबांच्या पायरीशी नतमस्तक झालो. जय हिंद, जय महाराष्ट्र.